संतश्रेष्ठ जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी स्वामी शांतिगिरी महाराज यांनी सोमवारी उमेदवारी अर्जावर शिवसेना असा उल्लेख केल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या आहेत. महायुतीत उमेदवारीचा तिढा सुरू असताना शांतिगिरी महाराजांनी थेट पक्षाच्या नावानिशी अर्ज दाखल केल्यामुळे महायुतीला जबर धक्का बसला आहे. या संदर्भात खासदार हेमंत गोडसे यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
मला असं वाटतं का निश्चितच संभ्रम नि निर्माण केला जातो आहे. कुठल्याही पक्षाचं नाव लिहित असताना अधिकृत घोषणाची आवश्यकता असते, परंतु आमच्या शिवसेना पक्षाने मुख्य नेत्यांनी किंवा कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी अधिकृत अशी घोषणा त्या ठिकाणी झालेली नाही आहे. आमच्यापर्यंत कुठल्या प्रकारची अशी माहिती त्या ठिकाणी आलेली नाही आणि म्हणून संभ्रम निर्माण करायचं काम कोणीतरी करतं आहे असं मला वाटतं.
साधारण किती अ, दिवसामध्ये नाशिकच्या जागेचा तिढा सुटेल, कोणाच म्हणजे किती दिवसात नाव अंतिम होईल असं वाटतं?
मला असं वाटतं का आता तीन तारीख शेवटची आहे फॉर्म भरण्यासाठी आणि व परवा सुट्टी आहे. उद्या जर जाहीर झालं तर दोन तारीख फॉर्म भरण्यासाठी राहते, दोनच दिवस राहतात आणि म्हणून आपल्याला निश्चित विश्वास आहे की उद्या संध्याकाळपर्यंत अधिकृत उमेदवाराची त्या ठिकाणी घोषणा होईल.
उमेदवार कोण असेल काय?
मला असं वाटतं की गेली दहा वर्षापासून नाशिक लोकसभेचं आपण प्रतिनिधित्व करतो आहे. दहा वर्षामध्ये अतिशय दांडगा लोकसंपर्क, इझी ॲक्सेसेबल लोकप्रतिनिधी म्हणून आपण काम केलं. त्यानंतर विकास कामांमध्ये प्रत्येक सेक सेक्टरमध्ये, मग ते विमानसेवा असो, रेल्वेचे विषय असो, राष्ट्रीय महामार्गाचे असो, आरोग्याचे असो, पर्यटनाचे असो किंवा क शिक्षणाच्या बाबतचे असो, असे अनेक विषय आपण नाशिक लोकसभेसाठी केलेले आहेत. आणि म्हणून जनतेचं देखील अपेक्षा आहे की हेमंत गोडसेंनाच उमेदवारी मिळावी आणि म्हणून आपल्याला देखील आपण केलेल्या कामाची पावती आपल्या पक्षाचे मुख्य नेते व राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब आपल्याबाबतच सकारात्मक विचार करतील असा आपल्याला विश्वास आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.